तर कशा आहात? बऱ्या आहात ना? तर मी पण बरी आणि मजेत आहे. एक महिना माझा व्हिडिओ नाही आला कारण मी पुष्कळ बिझी असते. पण आता ह्या यूट्यूबमध्ये बघितलं आहे, ज्या बायकांनी स्वतःचं चांगलं चांगलं म्हणजे काय बिझनस किंवा क करू शकतात त्या बायका इथे भांडणात पडलेल्या आहेत. म्हणजे एवढं एज्युकेटेड एवढे एज्युकेटेड जे लोक गरिबांना मदत करायला पाहिजे आणि किंवा एखादं काही असं आश्रम ओपन करायला पाहिजे किंवा किंवा एक क्लिनिक ओपन करायला पाहिजे किंवा आपण जे ज्ञान घेतलेलं आहे त्या ज्ञानामधून दुसऱ्यांना फायदा करून द्यायला पाहिजे. तर नाही, माय गॉड, एक महिन्यानंतर मी म्हणजे बघते, म्हणजे मध्ये मध्ये बघत होती मी असं रात्रीचं थोड्या वेळेला लाईव्ह व्ह्यू, पण मला एवढं म्हणजे असं वाटतं म्हणजे व्हिडिओज नाही बघायला पाहिजे कोणाचे आणि असं गपचूप आपलं आपलं जे काम आहे करायला करून ठेवायला पाहिजे. कारण इथे काय, इथे तर काय म्हणजे जर एखादी व्यक्ती काय असं बरोबर सांगत असेल तर ज्यांना पटत नाही ना तर ते असं घोळका करणार आणि त्याच व्यक्तीला त्याच व्यक्तीला हे करणार. मला माहिती आहे ती समोरची व्यक्ती चुकीची आहे, ठीक आहे ना, तरीसुद्धा हे लोक काय करतात ते ना त्याला म्हणजे तू चुकीची आहे, तू चुकीची. समोरची व्यक्ती चुकीची नसली ना तरीसुद्धा मी असं म्हणजे एक्झाम्पल देते तुम्हाला. हे जे ग्रुप करून येतात ना तर ह्यांच्या बुडाखाली किती अंधार आहे ना या लोकांना माहीत नाही आहे. एका तर बा एका तर बाईचा नवरा तिला तिच्या लाईव्हमध्ये आई घाली म्हणजे अशी घाणघाण शिव्या घालत होता आणि ह्यांचा रुबाब तर बघायला पाहिजे. एवढं एवढं घाणघाण शिव्या मारल्या त्या बाईच्या नवऱ्याने तिला. पुष्कळ टाईम अगोदरची गोष्ट आहे. आणि इथे तर लोकांना म्हणतात मी असं करणार, मी तसं करणार, मी असं केलंय, मी तसं केलंय. <laughs> त्याच्या घरात बघा नवरा तुमची इज्जत करतो की नाही, त्याच्यानंतर लोकांना शिव्या घाला. आणि हा मी व्हिडिओ बनवला होता, तशी कर नका, तशी कर कर ना रे. मी हा व्हिडिओ का बनवला होता, आता बिग बॉसमधून कोणतरी बाहेर आलं आहे, म्हणजे त्याला नाव बिग बॉस ठेवलं आहे बाईने, त्या बाईने त्याला बिग बॉस नाव ठेवलेलं आहे. तर मी म्हणते बिग बॉसचं नाव खराब करू नको, ते पहिलंच खराब आहे. <laughs> बिग बॉसचं नाव खराब करू नको, ते पहिलंच खराब आहे. कारण त्याच्यामध्ये यावेळेला सगळ्या यूट्यूबचा घाण कचरा गेला होता तिथे, त्याच्यामुळे ते घाण झालीच होती. कारण बिग बॉसमध्ये जे बायका गेल्या होत्या यूट्यूबमधल्या त्या सगळ्या होत्या कुठल्या कोरोना बॅच होता तो. <laughs> सो कोरोना बॅचमध्ये जे जे चॅनल ग्रो झालेले आहेत ते सगळे चॅनल मला असे भंगार वाटतात, भंगार. आता ती बाई जी बे कुठून आली आहे, बिग बॉसमधून आली म्हणते आणि म्हणते मला सपोर्ट करा. जी बाई म्हणते मला सपोर्ट करा. मी एक सांगते मैत्रिणी तुम्हाला बाई, माई आजकाल या यूट्यूबमध्ये काय चाललं आहे माहिती आहे का, सिंगल मदर असं म्हणतात आणि आहे ना, किंवा सिंगल मदर नसली ना, नवऱ्याबरोबर भांडणं खोटं खोटं दाखवून, नवरा घरी असतो पण असं सांगतात की नवऱ्याबरोबर भांडणं झाली आहे, नवरा नाही आहे, मग शूटिंग म्हणजे दुसऱ्या कुठं पोरी आणायची, तिला म्हणून माझा बॉयफ्रेंड असं असं नाव घालायची. <coughs> मग असं करून काहीतरी लोकांना म्हणजे कळायला पाहिजे ना. मग एक दिवस छोटी पॅन्ट टाकायची, मग लोकं बोलतात बघा हाफ चड्डी घातली. मग एक दिवस फाटलेले कपडे घालायचे तर बोलायचे फाटलेले कपडे घातले. मग एक दिवस काहीतरी म्हणजे पागलसारखं करायचं, मग लोकं बोलणार पागल झाली आहे. मग त्याच्यानंतर ह्या लोकांचे गुन्हे, तक्रारी, केसेस हे सगळं ह्या लोकांचं चालू होतं. यूट्यूबमध्ये सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि जे समोर दिसतं चुकीचं आहे लोक बोलणारच. मी तर चेहरा दाखवून बोलते हे तर मला नीट माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे. तर माझा हा जो जो मी व्हिडिओ काढला आहे त्या बाईसाठी काढला आहे जिने लोकांना असं लुटलं होतं. एका बाई एका पोराच्या पोराला जॉब घेऊन देऊ देते असं सांगून त्या पोराला लुबाडलं होतं. मग त्या त्याचे पैसे ते माधुरी पाटील यांनी काढून दिले होते. हां, आता इथे तुम्ही बोलाल की तुम्ही माधुरी पाटीलला सपोर्ट करता. नाही बाबा, मी कोणाला सपोर्ट करत नाही. कारण आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे जे मी काय काय बघते तर मला तर आता माझ्या मनात कोणाविषयी प्रेम नाही आणि काही नाही, कोणाविषयी नाही. ठीक आहे, आपलं जे आहे ते करायचं आणि गपचूप बसायचं. यूट्यूबमध्ये सगळेजण ते म्हणजे एकमेकांच्या चुकाच दाखवायला बसले, कोणाच शांत बसत नाही. एक डिग्री घेतलेली बाई, दुसरी जी बाई जी शिकते तिने काहीतरी क्लिनिक ओपन करू शकते, तिला बाईच बोलणार नाही, पोरगी नाही म्हणणार. तर ती नको असलेल्यात हे यूट्यूबवर फालतूचे धंदे ह्या लोकांचे चालू आहेत. लाईव्ह घेऊन लोकांना शिव्या घालायच्या असं, आणि कोणाचे आई वडील मेले असतील तर त्यांना हे करायचं का की ती दुसऱ्या बाईला सपोर्ट करते. एखाद्याचा विषय, एखाद्याचं आपल्याला मत पटलं तर त्याला आपण सपोर्ट करतो. आपल्याला ज्याचं पटत नाही त्याला सपोर्ट पण नाही, त्याला बघत पण नाही. ठीक आहे. तर मला आज मला काय विषय सांगायचा होता, मला सांगायचं होतं ती बिग बॉसमधून जी बाहेर आलेली ना, तर त्या बाईविषयी मला सांगायचं आहे. ठीक आहे.
ही बाई हा सगळा जो ड्रामा करते ना, हा सगळा दिखावा आहे मैत्रिणींनो. मला तुम्ही सांगा, जी बाई बिग बॉसमधून बाहेर आलेली आहे असं ती म्हणते, त्या बाईला बेलवरून आलेली आहे, ती बेल करून आलेली आहे. आणि ती ती जी बाई आहे ती सांगते की माझ्या मुलासाठी मला काही बोलू नका, असं करा तसं करा. तिचा पोरगा, ती म्हणते माझा पोरगा म्हणजे माझ्यावर, पहिलं तर तिचा मुलगा तिच्यावर राहत नाही, तो राहतो पुण्याला, कारण त्याने स्वतःनेच इंस्टाग्राममध्ये त्याचे जे हॉस्टेल आहे बिस्टेल सगळं दाखवलं होतं. ठीक आहे, तो तर तिथे राहत नाही. मला एक सांगा, मुंबईमध्ये कितीतरी बायका आहेत, कितीतरी बायका आहेत जे जेलमधून बाहेर आलेले आहेत. ठीक आहे, ती म्हणते मी जेलमध्ये म्हणजे ते सॉरी बिग बॉसमध्ये तिने काम केलेलं नाही. का नाही केलं काम? हो, यांच्या पोटामध्ये गॅस असायचा ना, गॅस गॅस व्हायचा ना मॅडमच्या. नाही काम केलं म्हणे, खाल्लं म्हणे, दाणे दाणे के लिए मोहताज थी. तुला तेव्हा सम समजलं ना दाणे दाणे का मोहताज. ज्या लोकांनी मेहनतची कमाई खाल्ली त्यांनी पण दाना दाना जमा करूनच पैसे जमा केले होते आणि तुझे तुला दिले होतं प्रमोशन करण्यासाठी. तू फसवलं, तू काय केलं, लोकांना फसवलं. ठीक आहे ना, म्हणजे तेव्हा करताना तुला मजा आली, लोकांना ब्लॉक केलं तू. हां, आता म्हणते मला कोणी टोल करू नका, मला कोणी बोलू नका. अगं मुंबईमधल्या बायका आहेत ना, किती कष्ट करतात बघ. दहा दहा बारा बारा लोकांच्या घरात जाऊन आहे ना चपाती भाजी पोळी सगळं करतात, कचरा काढतात, पुसतात. मी स्वतः मुंबईला गेली होती तेव्हा मी बघितलं, ते वडे असतात ना मेंदू वडे छोटे छोटे, ते पोरीला ते घरी घेऊन गेले ना तर खायला देत नाही, तर वीस रुपयाचे ते मेंदू वडे चटणी देऊन त्या पोरीला देतात, म्हणतात खाऊन बस इथे मी येते म्हणून. आणि तू काय बोलते हां म्हणजे, आणि पागलसारखी नाचते. अगं मुंबईच्या बायका बघ स्टॉल लावून उभे राहतात, हां वडापाव विकतात, कांदे पोहे करतात. पण तुला काय, तुला असं कॅमेरा ओपन करायचा आणि पागलसारखं नाचायचं. आणि तुझे जे अंधभक्त आहेत ते बोलतात वा ताई मस्त कर मस्त कर. अगं तो कोण तो तुझा सुक्का दाजी तू म्हणते, तुझा सुक्का दाजी तो आहे हँडिकॅप. ठीक आहे, जर त्याच्या फॅमिलीवाल्याने तो व्हिडिओ बघितला आणि तुझ्यावर परत प्रॉब्लेम केला तर काय करणार तू? आणि अशी घरंदाज बाई कॉमेडीसाठी कुठकुठल्या माणसाला बोलत नाही. हां ये ये तुला दे पप्पी देते. लाज वाटते का गं तुला? हां, तुला लाज वाटते का? तो आहे हँडिकॅप. देवानं कोणाला असं असं द्यायला नाही पाहिजे, हँडिकॅपवाला नाही द्यायला पाहिजे. सगळ्यांना मेहनत करून त्यांना पाहिजे. तू कुठलाही परपुरुष बघितला तर तुला असं काय होतं की तू त्याच्या अंगाला हात लावते? माझ्या गावचा आहे, माझ्या गावचा आहे म्हणून तू कोणाच्या अंगाला हात लावशील का गं?
ऐकून घेत नाही बायका. एक दिवस मग तुला असं थापमाच्या पडेल ना तोंडावर त्या नवऱ्याच्या बाईचा, त्या बायकोचा, मग समजेल की कुठल्याही परपुरुषाला हात नाही लावायचा. हां, कुठलाही माणूस दिसला तर त्याच्या अंगाला हात लावायचा. तेवढंच असेल तर नवऱ्याला फोन कर. आणि हा तो आता तो राखी बांधून का नाही घेत तुझ्या मैत्रिणी? ती मैत्रीण कुठे आली होती का पराशी? फक्त तिने तुला मंदिरापासून घरापर्यंत आणून सोडलं. चांगलं आहे, पाहुणा पाहुणा म्हणून तू किती त्याला हे केलं. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला जर एखाद्या बाईच्या नवऱ्यावर लाईन मारतात. हां, एखाद्या बाईच्या नवऱ्याला तुम्ही असं हे करतात पाहुणा पाहुणा म्हणून त्याला तुम्ही सांगतात, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. त्याने राखी का म्हणजे त्याने काय राखी बांधायला त्याने मना केली तुझ्याकडे? हं? का त्याला नकोच असेल ती बहीण, किंवा त्याचं पण असेल काहीतरी एक आंख तुझ्यावर. त्यासाठी हिच्याकडे कोणी जाऊ नका आणि तुमच्या नवऱ्याला सुद्धा नेऊ नका. हिला कसं तरी होतं दुसऱ्यांच्या नवऱ्याला बघितलं तर, ठीक आहे ना. आणि ही मी सांग मी परत विषय भरकटली, कारण मला सांगायचं काय होतं, मुंबईमध्ये कितीतरी बायका आहेत ना स्टॉल लावून रोड साईडला बसतात, उप उपमा पोहे मी बघितलंय. अरे असं डोक्यावर आहे ना टब घेऊन जातात, त्याच्यामध्ये भाजी पोळी घेऊन कुठे कुठे जातात. आणि ही खाली व्हिडिओच्या असं कॅमेरा ओपन करते आणि नाचते, म्हणते पोरासाठी सपोर्ट करा. तर काय नाही मैत्रिणींनो, मला जरा म्हणजे व्हिडिओ बघून आहे ना, ह्या बाईचा व्हिडिओ बघून माझे जेव्हा माझे नुकसान केलं होतं ह्या बाईने, ते ते मला सगळं लक्षात आलं आणि ते मी ह्या वे व्हिडिओमध्ये ना म्हणजे सांगत आहे. त्याच्यामुळे कोणी असं वाईट वाटून घेऊ नका. पण मला पण फिलिंग आहे लोक आणि हिने ज्यांना ज्यांना खोटं फसवलं तर लोकं हिजे येतील का, हिचे लोकं का येतील? कारण हिच्या लोकांना ना हिचा तो नाच आवडतो. हा जो पागलसारखं नाचते ना हे लोकांना आवडतं. आणि फालतूगिरी, चांगली बाई असती ना चांगली, जेलमधून आल्यानंतर, बिग बॉसमधून आल्यानंतर ही फालतूगिरी केलीच नसती. पहिला दिवस फक्त बघा तुम्ही आणि आत्ताचा दिवस, पहिला दिवस हिला दम भरायचा आणि ॲक्टिंग, खोकायची ॲक्टिंग. त्याच्यानंतर आई वारली. हां, आई असताना आईबरोबर किती भांडणं करायची ही बाई. आणि आता आई गेली, आई गेली खोटी, या लोकांनीच पोलीसवाल्यांना सांगितलं असेल की नको हिला पाठवू नका, ठीक आहे ना. मग हे खोटारडी लोकं आहेत मैत्रिणीनो, आणि यांच्यापासून जरा सावध राहा. आणि पैसे बिशे तर अजिबात पाठवू नका, कारण ती म्हणत असते की माझे चाहते आहेत, मला पैसे पाठवतात. अजिबात कोणाला पैशाची मदत करू नका. ह्या बाईला माज आलेला आहे आणि हिचा माज उतरायलाच लागेल, नाहीतर उद्या ही सगळ्यांच्या डोक्यावर बस अशी बसेल ना, मग तिला खाली उतरवता येईल येणार नाही. मी जे काही व्हिडिओ बनवत आहे, सावधान राहा, सतर्क राहा.
आता हा व्हिडिओ कर केल्यानंतर सुद्धा काही भुकायला येतील बायका यूट्यूबवरच्या, ज्या रात्रीच्या काही काही लाईव्ह घेऊन बसतात, तर त्यांना काय मी इंटरेस्ट नाही आहे. भुकतील भुकतील भुकतील, कारण त्यांचा अभ्यासच आहे हो. आता काय आहे, त्यांच्या आईच्या पोटामध्ये जेव्हा होते ते लोक तेव्हा असेच ऐकलं असेल हे सगळं फालतूगिरी, त्याच्यामुळे ते पण तसेच झालेले आहेत. जसे आईबाप तसे पोरं असतात ना. त्याच्यामुळे माझा व्हिडिओ बघत असेल, जरा लाज वाटत असेल तर गपचूप बसा जरा, ठीक आहे. आणि फालतूगिरी रात्रीच्या लाईव्ह घेऊन फालतूगिरीच्या करत आहात ते बंद करा, नाहीतर काय लोकांना माहितीच आहे तुमचे आईबाप तशी असतात पण पोरं तशी असतात. तुम्ही तुमची लायकी दाखवतात. तुमचे आईवडील, आईवडिलांनी तुम्हाला कसं बघितलेलं आहे, कसं मोठं केलेलं आहे, तुमच्या याच्यामध्ये कळतं. तर नाही मी तर चांगली आहे. तर त्या दिवशी एका बाईची, एक बाई मला लाईव्हमध्ये येऊन म्हणते हिंमत असेल तर लाईव्हला घे, लाईव्हला घे. त्याच्यानंतर मी लाईव्हला कोणाला घेतच नाही, मी लाईव्ह घेतच नाही. लाईव्ह घेतली होती. <laughs> तुला हिंमत असं, असं कोणतरी एक सबस्क्रायबर, आता त्याच सबस्क्रायबरची फाटलेली आहे <laughs> कोणातरीमुळे. एवढं हसायला आलं ना, मला मानसिक काय त्रास देतात. मग तुम्ही लोकांना मानसिक त्रास दिला तो चालला का? अहो काय आहे माहिती आहे का, जैसा करोगे ना वैसा ही पाओगे हो, समजला का हो? नाही समजलं तर तुमच्या आईला जाऊन विचारा की ती ना तुम्ही पोटात असताना काय काय बघत होती, काय काय खात होती, काय काय करत होती, असं विचारा, मग समजेल तुम्ही पण तेच तेच करतात ना. जे झाडाला खत भेटलं, भंगार खत भेटलं, त्याच्यामुळे पोरं पण भंगार झाली आणि आता भंगारसारखे लाईव्हला भुकत असतात. बरोबर आहे की नाही? आम्ही कोणाचं नाव नाही घेतलं बरं का, हां, नाहीतर काहीतरी आहे बाईक आहेत, हो भंगार भंगार भंगारसारखं करणार तर भंगारवाल्याला भंगारच बोलणार ना, तसं आहे. तर चला मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि ए ए बाई, काय तो नांगा नाच चालू आहे ना तो बंद कर. पोटासाठी नाचते मी पारवा कोणाची. अगं मुंबईच्या बायका लोकांकडे शिक जरा, असं पागलसारखं कोणी करत नाही. आलेल्या गेलेल्या माणसाला पप्पी दे पप्पी दे, पाहुण्याला काय पाहुण्यात राखू बांधू नाही. अगं तुला तळतळाट लागला त्या रामच्या बायकोचा, रामच्या बा बेडवर बसून तू काय काय बोलली होती आठव. त्याचे तिचा तळतळाट लागला. एवढ्या चांगल्या माणसाचं बायको सोडून गेली तुझ्यामुळे.
ठीक आहे ना, त्या रामचा तळतळाट लागला तुला. मला तर एवढं वाईट वाटतं त्याच्या म मा त्या रामच्या लग्नाला तिच्या आईने काहीतरी दिलेला तो म- बिछाना होता आणि त्याच्याने म्हणते की मी बोटं घालत होतो रात. किती थर्ड क्लास बाई बाबा, किती नीच बाई. या बाईला शिक्षा तर व्हाय झालीच पाहिजे. झाली, भोगली, सगळं झालं, तरीसुद्धा चरबी नाही गेली या बाईची. आलेल्या गेलेला म्हणते पप्पी दे, पप्पी दे. लाज वाटायला पाहिजे. पोरगा त्याच्यासाठी बोलत नाही. पोरगा म्हणतो यूट्यूब बंद कर. कशाला म्हणते नाही थांब, मी माझा रिस्पॉन्स रिस्पॉन्स नाही. बघ तुझी आता निघते बरोबर वरात. तर चला मैत्रिणीनो, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि काय करायचं, कमेंट करा, नक्की कमेंट करा. Bye bye.